नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव एक पुन्हा नव्याने सुरुवात भाग दोन. आत्तापर्यंत आपण पाहिलं सतीशराव व सीमाताई त्यांची मुलगी व जावयावर विश्वास ठेवून त्यांच्याबरोबर राहायला आले. एकुलती एक लाडाची लेक म्हणून तिच्यावर निरपेक्ष प्रेम करत होते. त्यांनी त्यांची मालमत्ताही तिच्या नावावर करून टाकली आणि दोघेही नवरा बायको आता मुलीवर व जावयावर अवलंबून होते. आता पुढे पाहूया. काही वर्षानंतर आज सकाळी सीमाताई चिनू मिनूचा आवरत होत्या. दोघेही आता शाळेत जाऊ लागले होते. नंदिनीचा आईमुळे दोन्ही मुलांचाही खूप त्रास कमी झाला होता. ती आईमुळे खूप निवांत राहू लागली होती. नंदिनीचा मात्र आईकडून खूप अपेक्षा वाढल्या होत्या. धुणं, भांडी, राहिलेला स्वयंपाक, कचरा, लादी हे सगळी कामं करताना त्यांची खूप दमछाक हो होऊ लागली होती. आईचं वय झाले हे मात्र नंदिनी विसरली होती. तिला तर आई म्हणजे मोलकरीणच वाटत होती. पुन्हा तिच्या मुलांनाही सांभाळा म्हणजे त्यांचं आयुष्य म्हणजे तरुण विवाहित स्त्री असल्यासारखं झालं होतं. त्यांना वयानुसार एवढं काम झेपत नव्हतं, तरीही त्या नेटाने करत होत्या. आज शाळेतून आल्यावर दोन्ही नातवंडांनी सीमाताईंना खूप त्रास दिला होता. जेवतानाही आजीचं तोंड खूप वाजवलं होतं. एवढी मस्ती दोघांनीही घातली होती. त्यांनी दोघांनाही जेवाय दिलं आणि त्यानंतर बळजबरीनं झोपवलं. त्यानंतर त्यांनीही जरा अंग टाकलं. त्यांनाही आज घरातील कामामुळे खूप थकवा आला होता. त्यांचा डोळा कधी लागला कळलंच नाही. सतीशराव बाहेर गेले होते. संध्याकाळी नंदिनी आली तर घरात पसारा आवरलेला नव्हता. स्वयंपाकाचीही काहीच तयारी नव्हती. नंदिनीने हे बघताच, आई अगं काय झोपलीस, काय हा पसारा, जरा तरी आवरायचा ना. नंदिनीने चिडचिड सुरू केली. आई तिची तिला हक्काची मोलकरीणच तिला वाटत होती. सीमाताईंना तिच्या बोलण्यावरून त्यांची काय किंमत आहे हे त्यांना समजलं. त्या मनातूनच म्हणत होत्या, हिचं घर सांभाळा, काम करा, पोरं सांभाळा आणि वरून हिची बोलणी खा. आपण इथं येऊन चूक तर केली नाही ना? त्या मनालाच प्रश्न विचारत होत्या. त्या दिवशीपासून त्या तिला भिवूनच सगळं काम करू लागल्या, जेणेकरून तिची चिडचिड ऐकायला नको. सतीशरावांना मात्र वाईट वाटत होतं की बायकोला असं दिवसभर राबताना पाहून पण ते शांत बसत, कारण मुलीसमोर नको काही म्हणायला. पण त्यांना मनापासून वाटत आईची मुलीला कळकळी यावी. एके दिवशी नंदिनीला वाटलं या दोघांमुळे प्रायव्हसीच मिळत नाही. त्या दिवशी रात्री तिने आईला सांगितलं, तुमच्या दोघांपुरताच स्वयंपाक करा, कारण आज ऑफिसची पार्टी आहे, आम्ही बाहेरूनच जेवण करून येऊ.
त्या दिवशी असं खोटं सांगून दोघेही हॉटेलला जेवायला गेले. आता असं नेहमीच घडत होतं. कधी खोटं बोलून फिरायला जात तर कधी हॉटेलला. दोघांनाही ते भार समजत होते. दोघांना आता समजत होतं सगळं, पण बोलून दाखवू शकत नव्हते. नंदिनीचं वागणं आता खूप बदललं होतं. ती खूप चिडचिड करत, घालून पाडून बोलत. आईकडून कामात काही चुकलं तर तिला लगेच बोलत, आई नीट काम करत जा, नाहीतर करू नकोस. सीमाताईंच्या मनाला मात्र मुलीचं असं बोलणं वागणं खूप टोचत. आज नंदिनीच्या काही मैत्रिणी येणार होत्या तर सीमाताईंना काहीतरी नाश्ता करायला सांगितला. त्यांनी केला व सर्वांना दिलाही. मैत्रिणींनी नाश्त्याची खूप स्तुती केली व त्यातील एक म्हणाली, तुझी मेड छान आहे, किती छान नाश्ता बनवलाय. नंदिनी म्हणाली, हो आत्ताच नवीनच कामाला ठेवले, सहा महिने होत आले असतील. सतीशरावांना हे ऐकून खूप वाईट वाटलं. सीमाताईंच्या तर डोळ्यात पाणी आलं. तिच्या मैत्रिणी गेल्या की नंदिनी आईला म्हणाली, आई साडी तरी चांगली वापरत जा, मोलकरीण तरी तुझ्यापेक्षा चांगली राहत असेल. पुन्हा कोण आलं तर तू कृपया बाहेर येऊ नकोस. ज्या मुलीवर सगळी मालमत्ता केली ती आज मोलकरीण म्हणत होती. तिच्यामुळेच ते कंगाल झाले होते. संपत्तीने मोकळे झालेले आईवडील पाहून तिला त्यांची जास्तच अडचण होऊ लागली होती. आता मुलं थोडी मोठी झाल्याने तिला तसंही त्यांचा उपयोगही काही नव्हता. सोहमचे ऑफिसचे काही मित्र आज घरी येणार होते. त्यानं तर तिला सरळ सांगितलं, तुझ्या गावठी आईवडिलांना आज माझ्या मित्रांसमोर आणू नकोस. प्रतिष्ठित लोक आहेत ती. तुझ्या आईवडिलांना बघितलं तर माझीच मान खाली जाईल. नंदिनीनेही त्यांना लगेच सांगितलं, कृपया आज दोघं या रूमच्या बाहेर येऊ नका. तिला आज त्यांची लाजही वाटत होती. पैसे, त्यांची मालमत्ता वापरताना त्यांना त्यांचा त्रास नव्हता. आता त्यांना मोकळं झालेलं बघून त्यांना त्यांचा भार वाटू लागला. आधी ते गावठी बधीर वाटत नव्हते, आता वाटू लागले. सीमाताईंमध्ये वयोमानानुसार वेंधळेपणा आला होता आणि त्यांना कमी दिसूही लागलं होतं. एकदा सीमाताईंकडून काही गडबडीत भाजीला मीठ दोनदा टाकलं गेलं. त्यामुळे सोहमला खूपच भाजी खारट लागली. त्यामुळे नंदिनी आणि त्याच्यात त्यावरून कडाक्याचं भांडण झालं. रागाच्या भरात आईला म्हणाली, तू नीट कर काम, नाहीतर करू नकोस. कशाला माझ्या संसाराची राख रांगोळी करतेस. मुलीचे शब्द ऐकून सीमाताई बधिरच झाल्या. मुलीच्या संसाराची मी कशाला राख रांगोळी करू, असं म्हणत त्या रडत होत्या. आज सतीशरावांना ही पश्चाताप झाला होता. बायकोचा झालेला अपमान त्यांना सहन होत नव्हता. खूप साधेपणाने व मुलीवरील प्रेमामुळे खूप चुकीचं पाऊल त्यांनी उचलल्याचं त्यांना आज पश्चाताप होत होता. असेही दिवस बघायला लागतील याचा त्यांनी स्वप्नात देखील विचार केला नव्हता. नंदिनी दोघांच्याही मनातून उतरली होती. असली मुलगी नसती तरी चाललं असतं असं त्यांना आज वाटत होतं.
काय होईल पुढे? नंदिनी वागेल का नीट, का आणखीनच त्यांना हीनतेची वागणूक देईल? काय करतील तिचे आई वडील? मुलीला अद्दल घडवतील का, का तिच्याच अन्याय सहन करतील? पाहूया पुढील भागात, भाग तीनमध्ये. कथा नक्की ऐका. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. Keep support, keep watching.